पंतप्रधान नरेंद्र मोदी आज चंद्रपूर दौऱ्यावर, भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी मोदींची जाहीर सभा. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज महाराष्ट्रात प्रचार दौऱ्यावर, विदर्भातील वर्धा, भंडारा आणि नागपूरमध्ये सभा. नाशिक मतदारसंघासाठी महायुतीकडनं पर्यायी उमेदवारांचा शोध सुरू, संघाकडनंही उमेदवारांसाठी चाचपणी, विश्वसनीय सूत्रांची माझाला माहिती. आशिष शेलारांनी अभिनेता सलमान खानची भेट घेतली. शेलार आणि सलमान खानमध्ये काल लंच डिप्लोमसी, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट झाल्यानं चर्चा. महाविकास आघाडीची उद्या सकाळी अकरा वाजता संयुक्त पत्रकार परिषद, जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला जाहीर करणार. ठाकरे गटाचे वायव्य मुंबईचे उमेदवार अमोल कीर्तीकरांची आज ईडी चौकशी, आपल्याकडनं कोणताही गुन्हा घडलेला नाही, चौकशीला जाण्यापूर्वी कीर्तीकरांचं वक्तव्य. रोहिणी खडसे आज शरद पवारांना भेटणार, रावेर मतदारसंघाबाबत पुण्यात अंतिम बैठक, रावेरमधनं शरद पवार कुणाला उमेदवारी देणार याची उत्सुकता. सीएएची अंमलबजावणी रोखण्यासाठी सुप्रीम कोर्टात दोनशे पेक्षा अधिक याचिका, केंद्र सरकार आज एकत्रित उत्तर दाखल करणार. मुंबईचा पाणीसाठा सत्तावीस टक्क्यांवर, तर राज्यातल्या धरणातील पाणीसाठा पस्तीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के, जून अखेरपर्यंत जेमतेम पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सोन्याला नवी झळाळी, जळगावच्या सराफा बाजार सोन्याचे दर प्रति तोळा त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये, चांदीनंही ओलांडला पंच्याऐंशी हजारांचा टप्पा. दिल्लीमधल्या कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी अटकेत असलेल्या के कविता यांचा जामीन अर्ज फेटाळला, राऊज एव्हेन्यू कोर्टाचा निर्णय. सोमवती अमावस्येनिमित्त जेजुरी गडावर यात्रा, खंडोबाची पालखी दुपारी गडावरनं कऱ्हा नदीकडे मार्गस्थ होणार.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.